नमस्कार. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या S P P U Edutech फाउंडेशनतर्फे सुरू करण्यात आलेल्या शोध नवीन वाटांच्या या मालिकेमध्ये मी Vaibhavi Pingale तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट रिझल्ट ओरिएंटेड करायची असते किंवा टीममध्ये काम करायचं असतं, एखादी सिस्टीम बसवायची असते, तेव्हा जी प्रोसेस आपल्याला अंगीकारायला लागते ती म्हणजे मॅनेजमेंट किंवा व्यवस्थापन. तर आजचा आपला मुलाखतीचा विषय हा मॅनेजमेंट किंवा व्यवस्थापन हाच आहे. मग कंपनी ती कितीही छोटी असू दे किंवा कंपनी मोठी असू दे, मॅनेजमेंटशिवाय त्याला पर्याय नाही. त्याच्यामुळे मॅनेजमेंट स्टडीजच्या या अनन्यसाधारण महत्त्व आणि करिअर त्यामधील असलेल्या करिअर अपॉर्च्युनिटीजसाठी आपल्याबरोबर संवाद साधायला आले आहेत डॉक्टर पराग काळकर सर. हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू असून त्यांना अनेक वर्ष management studies किंवा व्यवस्थापन शास्त्र किंवा कला आपण ज्याला म्हणू शकतो त्याचा अनेक वर्षांचा अनुभव आहे. धन्यवाद सर, आज तुम्ही आमच्याबरोबर इथे संवाद साधायला आलात. तर सर, आपण बेसिकपासून सुरुवात करूयात की सर management studies म्हणजे काय आणि त्यातील अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसाठीच्या असलेल्या वेगवेगळे प्रकार काय आहेत?
खरं म्हणजे व्यवस्थापन शास्त्र असा शब्द असला तरी व्यवस्थापन ही एक कला आहे आणि व्यवस्थापन कलेमध्ये पारंगत असणं हे सगळ्याच प्रत्येक वैयक्तिकदृष्ट्या आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही नोकरी करा, व्यवसाय करा किंवा करू नका, तरी त्या प्रकारची कला आपल्याला खूप आवश्यक वाटते. आणि खरं म्हणजे हे कोर्सेस दोन हजारपासून आपल्याकडं पदवी स्तरावर आलेले आहेत. याच्यामध्ये तुमचे काही फाउंडेशन सब्जेक्ट्स असतात, ते तुम्ही क्लिअर होतात. ॲक्च्युअल त्याचं इम्प्लिमेंटेशन आहे ते कसं करायचं हे तुम्ही पुढच्या काळामध्ये शिकू शकता, किंवा वेगवेगळ्या राष्ट्रीय बहुराष्ट्रीय कंपन्यातले प्रश्न तिथल्या तिथल्या व्यवस्थापन कौशल्य असणाऱ्या माणसांनी कशा प्रमाणात सोडवले अशा केस स्टडीच्या दृष्टिकोनात तुम्ही शिकू शकता. त्यामुळे फंडामेंटल कन्सेप्ट माहिती होणं हे माझ्या अंदाजे विद्यार्थ्यांना महत्त्वाचं आहे, जे ग्रॅज्युएट स्तरावर होऊ शकतं. आणि पदव्युत्तर स्तरावर विद्यार्थ्यांना ती माहिती, जेव्हा तुम्ही मोठ्या प्रमाणावरची लोकसंख्या असणाऱ्या एखादं बहुआयामी कंपनी हँडल करता किंवा एकापेक्षा जास्त राज्यांमध्ये, एकापेक्षा जास्त देशामध्ये असणाऱ्या कंपनीशी डील करता, तेव्हा अनेक गोष्टींचा तुम्हाला आढावा घ्यायला लागतो, अभ्यास करायला लागतो आणि त्या अनुषंगाने तुमची ध्येय धोरणं ठरवायला लागतात आणि त्याची अंमलबजावणी करायला लागते. ते तुम्हाला पदव्युत्तर स्तरावर जास्त चांगलं ठरतं. एक बेसिक माहिती मॅनेजमेंट म्हणजे काय ही माझ्या अंदाजे पदवी स्तरावर झाली तर विद्यार्थ्याला त्याच्या करिअरच्या दृष्टीने निश्चित फायदा होणार आहे.
ओके सर, आता खूप कॉमन प्रश्न हा विचारला जातो की administration आणि मॅनेजमेंटमध्ये फरक काय? म्हणजे ड्रॉप दृष्टिकोनातून जर विचारायचं झालं तर एक मॅनेजर काय करतो आणि एक ॲडमिनिस्ट्रेटर काय करतो, या दोन्हीमधले सिमिलॅरिटीज आणि फरक दोन्ही काय?
थोडीशी पुसट सीमारेषा या सगळ्या दोन्ही कामकाजामध्ये आहे, कारण आपण प्रशासन म्हणतो, एखाद्या महानगरपालिकेचं प्रशासन असतं किंवा एखाद्या राज्याचं प्रशासन असतं. त्या प्रशासनाच्या माध्यमातून किंवा administration च्या माध्यमातून एक्झिक्युशनचं काम होतं, अंमलबजावणीचं काम होतं. ध्येय धोरणं ठरलेली असतात, त्याची अंमलबजावणी करती करायची किंवा त्या अंमलबजावणी करताना येणाऱ्या अडीअडचणींचा सामना कसा करायचा हे फोकस प्रशासनामध्ये जास्त आहे. डे टू डे ऑपरेशन करताना कसं ऑर्गनाईज करायचं. परंतु मॅनेजमेंट हा शब्द थोडासा त्याच्यापेक्षा वरती आहे. त्याच्यामध्ये या सगळ्या पॉलिसीज कशा ठरवल्या जातात, शास्त्रीय अभ्यास कसा केला जातो, निर्णय क्षमता कशी विकसित केली जाते आणि बदलणाऱ्या विश्वामध्ये आपल्या कंपनीला, आपल्या संस्थेला टिकून राहायचं असेल तर काय प्रमाणात चेंजेस केले पाहिजे, थोडासा फ्युचरिस्टिक व्ह्यू त्याच्यामध्ये असतो. त्यामुळे मॅनेजमेंट हा शब्द कुठ ठराविक ॲक्टिव्हिटीज रिलेटेड नाही आहे, तो सर्वसमावेशक आहे आणि administration च्या पुढे जाणार आहे. administration मध्ये बऱ्यापैकी तुमचे सिस्टीम्स अँड पॉलिसीज इन प्लेसमध्ये असतात, त्याची फक्त अंमलबजावणी करायची असते. मोठ्या प्रमाणात स्केल असतो त्याच्यामध्ये, म्हणजे दहा कामगारांपासून हजार कामगारांपर्यंत तुम्ही एखाद्या प्रशासनावर तुमचं कंट्रोल कसं राखू शकता, शिस्त कशी येऊ शकते, ते administration मध्ये प्राधान्याने विचार केला जातो.
ओके सर, आता तुम्ही जे म्हणालात की एक एक्झिक्युशनच्या अँगलनी किंवा अंमलबजावणीच्या अँगलनी आपण ॲडमिनिस्ट्रेटरकडे बघतो आणि एक विजन किंवा एखादी पॉलिसी किंवा धोरण ठरवण्याच्या दृष्टिकोनाने मॅनेजमेंटकडे बघतो. पण आपल्याला असं दिसून येतं की भारतामध्ये खूप मोठा वर्ग आहे जो विद्यार्थ्यांचा जो MBA हा कोर्स निवडतं पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी किंवा म्हणजे मास्टर्ससाठीचा. तर त्यांनी हा कोर्स निवडताना आधी स्वतःचा कुठल्या दृष्टीने अभ्यास करावा जेणेकरून त्यांना हे MBA केल्यावरती जास्तीत जास्त करिअरमध्ये फायदा होईल?
खरं तर व्यवस्थापन अभ्यासक्रम आपल्याकडे सगळ्यात प्रथम इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटमध्ये सुरू झाला. I I M Ahmedabad, I I M Bangalore आणि I I M Calcutta याच्यामध्ये परदेशी कंपन्या जेव्हा भारतामध्ये आल्या, मल्टीनॅशनल कंपनीज, तेव्हा त्यांच्या कंपन्यांचं ध्येयधोरण राबवण्यासाठी किंवा त्यांची व्यवस्था पाहण्यासाठी चांगल्या व्यवस्थापकांची गरज होती. त्यामुळे I I am अहमदाबादनी हार्वर्ड बरोबर करार केला आणि हार्वर्डच्या लोकांनी I I M Ahmedabad culture develop केलं. अशा तऱ्हेने भारतामध्ये व्यवस्थापन आणि व्यवस्थापक तयार करण्याचं काम सुरू झालं. परंतु मल्टीनॅशनल कंपनी किंवा बहुराष्ट्र कंपन्यांपुरतंच हे मर्यादित आता नाहीये. आता अनेक महाविद्यालयांमध्ये किंवा शिक्षण संस्थांमध्ये अखिल भारतीय तंत्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून पी जी डी एम सारखा अभ्यासक्रम राबवला जातो किंवा MBA सारखा अभ्यासक्रम विद्यापीठ स्तरीय राबवला जातो. आणि त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की व्यवस्थापन हा विषय फक्त बहुराष्ट्रीय किंवा मोठ्या कंपन्यांमध्ये राबवायचा नसून छोट्या छोट्या गोष्टीमध्ये व्यवस्थापनाची तत्वसुद्धा अंगीकारली तर काम सुकर होतं. म्हणजे लार्ज स्केलवर तुम्हाला एखादी गोष्ट करायची असेल, वितरण व्यवस्थापन असेल तुम्हाला, किंवा कोविडमध्ये आपण जे केलं ते रुग्णालय व्यवस्थापन केलं आपण, त्याच्यानंतर संदेश व्यवस्थापन तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही लक्षात घेतलं असेल की आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर आता रस्ते वाहतूक तयार होती, त्याच्यानंतर मेट्रोचं काम मोठ्या प्रमाणावर चाललंय. हे सगळं चालत असताना या सगळ्या गोष्टी जेव्हा नियोजन करता येतात त्याच्यासाठी आपल्याकडे तज्ज्ञ आहेत, आर्किटेक्ट आहेत, निर्णय घेणारे आपल्याकडे अधिकारी आहेत किंवा शासन प्रशासन आहे. परंतु ही सगळी गोष्ट ठरल्यानंतर त्याची स्टेप बाय स्टेप अंमलबजावणी कशी करायची, कशा तऱ्हेची लोकं लागतील, हे सगळं हँडल करणारी जी यंत्रणा आहे ती व्यवस्थापनमध्ये शिकता येते त्यांना. आज मेट्रोचं काम तुम्ही पाहिलं असेल की पन्नास ठिकाणी एकाच वेळी चाललेलं असतं, त्यामुळे एकच व्यक्ती नसते की मुकादमासारखी की तो इकडं चार लोक लागतो, तिकडं चार लोक लागतो. या सगळ्या कामाचे शेवटी महिना स्तरावरती, आठवडा स्तरावरती आणि दिवस स्तरावरती तुकडे केले जातात आणि प्रत्येक तुकड्याचं काम एकेकाला दिलं जातं आणि त्याचं व्यवस्थापन एका केंद्रीय पातळीवर पाहिलं जातं. त्यामुळे स्प्लिट होतं काम. कुठेही काम मोठं कितीही असलं तरी ते टप्प्याटप्प्याने पूर्ण केलं जातं आणि त्या टप्प्याटप्प्याने करताना सुद्धा त्या कामगाराला किंवा एखाद्या टीमला, एखाद्या समूहाला तिथं काम करणाऱ्या त्यांच्या दिवसाचं काय काम आहे किंवा त्या आठवड्यात त्यांना काय पूर्ण करायचंय एवढंच दिलं जातं. शेजारी काय चाललंय, दुसरा काय चाललंय, कुठल्या टप्प्यात काय चाललंय याच्यामध्ये कुठे सरमिसळ होत नसल्यामुळे आपण पाहिलं मोठ्या प्रमाणावर रस्ते वाहतूक आपल्याकडे होतीये, ज्याला बिल्ड, ओन, ट्रान्सफर आणि अशासारख्या सार्वजनिक उपक्रमांचा सहभाग आहे. यामध्ये तुम्ही लक्षात घेतलं असेल की याच्यामध्ये वित्तीय पुरवठा करणारे कोणीतरी असतात, जमीन ॲक्वायर करणारी एक शासकीय यंत्रणा असते, त्याच्यानंतर तिथले प्रशासन स्थानिक असतं, राज्य सरकार इन्व्हॉल्व असतं, केंद्र सरकारचे जे रस्ते वाहतूक खातं इन्व्हॉल्व असतं त्याच्यामध्ये. अशा अनेक लोकांना इन्व्हॉल्व करून तो प्रोजेक्ट अंमलबजावणी वेळेत करणे, त्यासाठी काही हजार कोटी रुपयाची गुंतवणूक असते. त्यामुळे हे सगळं करणारा व्यवस्थापकीय कौशल्य असणाराच माणूस लागतो, जो या सगळ्या गोष्टी व्यवस्थित जुळवून ऑर्गनाईज करतो आणि टप्प्याटप्प्याने इम्प्लिमेंटेशन करायला उपयोग करतो.
सर, आता व्यवस्थापनाचे पैलू याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं म्हणजे जीवनाच्या प्रत्येक टप्प्यात व्यवस्थापन ही कला आवश्यक आहे. आपल्या भारतामध्ये आपल्या लक्षात घेत असेल की आपण पैसे कमवतो, परंतु आर्थिक व्यवस्थापनाची माहिती नसल्यामुळे अनेक वेळा चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक होते आणि नंतर त्या गुंतवणूकदाराला नुकसान होतं. त्यानंतर काय चांगलं आहे काय वाईट आहे हे लोकांना लक्षात येत नाही. स्वतःच्या आयुष्याचं खरं म्हणजे आपण व्यवस्थापन करतो. माझ्या आयुष्याच्या कुठल्या टप्प्यामध्ये मी काय केलं पाहिजे, काय गोष्टी नवीन शिकल्या पाहिजेत, हे सुद्धा व्यवस्थापन आहे. मग किंबहुना माझ्या आठवड्याचं व्यवस्थापन असतं, माझ्या दिवसाचं व्यवस्थापन असतं. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी कशा आहेत, या कला आहे. त्यामुळे व्यवस्थापन कला तुमच्या सोसायटीमध्ये असेल, बिल्डिंगमध्ये असेल, घरामध्ये असेल, आपल्याकडे अनेक कार्यक्रम होत असतात. आपल्या घरामध्ये फंक्शन्स होतात, फॅमिली फंक्शन्स होतात आपल्याकडे. अनेक वेळा तुमच्या लक्षात येत असेल की या सगळ्या फंक्शनमध्ये आपल्या घरातले जेव्हा ज्येष्ठ लोक एकत्र जमतात तेव्हा जबाबदाऱ्यांचं वाटण होतं, डिस्ट्रीब्युशन होतं. आणि तेव्हा आपलं सांगितलं जातं की एक्स वाय झेड व्यक्तीला काही काम देऊ नका.
याचं कारण असं की ते काम दिलं की नक्की गोंधळ होणार, काहीतरी चुकणार आणि वेळेवर होणार नाही ही खात्री असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा काही लोकांमध्ये ऑर्गनाईज करण्याची कला आहे. तीन प्रकारच्या कला आपण ढोबळमनाने बघू शकतो. याला एक आहे की नियोजन कला, प्लॅनिंग. एखादी गोष्ट करायची आहे, एखादा कार्यक्रम करायचा, एखादा उपक्रम करायचा, काय करायला लागेल याचं नियोजन करायला काही लोक तयार असतात आणि ते करताना त्यांना माहिती असतं हे लागणार आहे, ते लागणार आहे, या वस्तू लागणार आहेत, इतक्या व्यक्ती लागणार आहेत, एवढी व्यक्ती माणसं येणार असतील तर काही गोष्टी लागणार आहेत. दुसऱ्या प्रकारच्या व्यक्ती थोड्याशा नेतृत्व गुण असणाऱ्या असतात. ते काय बघतात त्याच्यामध्ये की हे सगळं जेव्हा तुमच्याकडे अल्टरनेटिव्ह येईल की ए प्लॅन आहे, तुमच्याकडे बी प्लॅन आहे आणि सी प्लॅन आहे, मग ते म्हणतात मी तुम्हाला सांगतो नक्की काय करायचं ते. त्यामुळे ते फ्युचरिस्टिक त्यांना माहिती असतं की काय केलं असेल किंवा त्यांना अनुभव चांगला असतो, त्यामुळे त्यांच्याकडे निर्णय क्षमता चांगली असते. तिसऱ्या प्रकारचे लोक आपण ढोबळ म्हणायला लक्षात घेतलं ते एक्झिक्युटर असतात. ते म्हणतात तुमचं नियोजन झालं का सांगा, तुमचं काय ठरलं ते सांगा, आम्ही काम पार पाडतो किंवा आम्ही काम पूर्णत्वास नेतो. ते एक्झिक्युटिव्ह करणारे येतात. ही तीन वेगळी ऊर्जा आहे. नियोजन करणाऱ्या ऊर्जेला फील्डवर करणार काम करताना आवडत नाही. त्यांना जागेवर बसून विचार करून आपल्या माइंड अप्लाय करून निर्णय घेणारा माणसाला दोघांचा समन्वय साधायचा असतो. त्याला भविष्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या प्रोज अँड कॉन्सचा विचार करायचा असतो आणि मग पर्याय उपलब्धपैकी कोणता चांगला पर्याय हे कदाचित नियोजन करताना कळणार नाही, पण निर्णय करताना निश्चितपणे कळतं. आणि निर्णय केल्यानंतर एक्झिक्युटिव्ह करणारे लोक असतात जे फील्डवर तुमच्याकडे काम करतात आपल्याकडे ठरल्यानंतर, ज्याला हल्ली आपल्याकडे बऱ्याच प्रोफेशनल एजन्सी झाल्या आहेत. आपल्या मॅनेजमेंटमध्ये सुद्धा मॅनेजमेंट करणारे एजन्सी झाल्या आहेत. एकदा तुमचं नियोजन पूर्ण झालं कागदावर आणि तुम्ही त्यांच्याकडे गेलं की ते लग्न समारंभ उत्तमपणे हँडल करणार. तुम्ही फक्त तुमच्या गेस्टची यादी दिली तर त्यांच्याशी संपर्क साधण्यापासून त्यांना आणण्यापासून पोहोचवण्यापर्यंतची सगळी व्यवस्था केली जाते. एक्झिक्युशन. तर तिन्ही रोल महत्वाचे आहेत आपल्याकडे, एका मागोमाग येत येतात पण तिन्ही रोल खूप महत्वाचे आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे हे सगळी कौशल्य प्रत्येकाला आयुष्यात लागतात. आपल्या घरामध्ये सुद्धा आपण वेगवेगळे उपक्रम घेत असतो, आपल्या सोसायटीमध्ये घेतो, आपल्या कॉलनीमध्ये आपण वेगवेगळे उपक्रम घेतो. तुम्ही पाहिलं असेल काही जण खूप उत्साही असतात, त्यांना नियोजन करायला खूप आवडतं, मनापासून सहभागी होतात ते. त्याच्यानंतर ते आराखडा काढतात, मीटिंग घेतात, त्यांना हे सगळं करायला आवडतं. तर ही उपजत गुण असतो. पण हाच उपजत गुण जर आपण ऑर्गनाईज स्वरूपात व्यवसायामध्ये लावला तर तो त्या तऱ्हेने करता येतो. त्याला अर्थनियोजन असतं, सोर्सेस तुमचे कुठनं आणणार, त्याच्यानंतर तुम्ही ॲप्लिकेशन कसं करणार आणि कशा तऱ्हेने वेळेवर काळ, काम आणि वेग याचा समन्वय साधून ठराविक वेळेत ही सगळी गोष्ट पूर्तता करणे खूप महत्त्वाचं असतं.
सर, आता तुम्ही अर्थ आणि मनुष्यबळ दोन्हीबद्दल म्हणालात, तर टिपिकली जे आपल्याला MBA चे स्पेशलायझेशन माहिती आहेत त्याच्यात finance, human resource, sales, marketing हे आहेत. हे सोडून अजून वेगळे कुठले स्पेशलायझेशन MBA मध्ये आहेत जे आपल्या विद्यार्थ्यांना माहिती नाही आहेत आणि आपण त्यांना सांगूयात?
खरं म्हणजे finance हा ट्रॅडिशनल स्पेशलायझेशन आहे, marketing आहे, प्रोडक्शन आहे, त्याच्यानंतर human resource मॅनेजमेंट आहे, त्याच्यानंतर information technology आहे, फिनटेक मॅनेजमेंट नावाचं आहे, त्याच्यानंतर डिजिटल marketing आहे. स्पेशलायझेशन हल्ली बऱ्याच प्रमाणात येतात. मी त्या व्यवस्थापन शिक्षणाकडेच वेगळ्या दृष्टिकोनातून बघतो. या सगळ्यात शेवटी काय करायचं आहे, व्यवस्थापन म्हणून तुम्ही कुठलंही स्पेशलायझेशन घेतलं तरी शेवटी फील्डवर गेल्यावरती किंवा तुम्ही एखाद्या ऑर्गनायझेशनची जबाबदारी घेतल्यानंतर तुम्ही असं सांगू शकत नाही की हा विषय माझा नव्हता किंवा हा या विषयाची मला माहिती नाही. ज्याला आपण मी सोप्या शब्दात सांगायचं म्हटलं जॅक ऑफ ऑल आर्ट्स आणि मास्टर इन वन म्हणतो. स्पेशलायझेशन ही तुमची मास्टरी. याचा अर्थ तुम्ही असं म्हणू शकत नाही की मला फक्त finance माहिती आहे, मला एच आर माहीत नाही आहे, मला फक्त finance माहिती आहे, मला marketing माहिती नाही. आज एखाद्या कंपनीच्या मोठ्या प्रोजेक्टसाठी मी एखाद्या क्लायंटला समजा भेटायला गेलो तर मी त्याला असं म्हणू शकत नाही की मला फक्त तांत्रिक माहिती आहे, मला फक्त finance ची माहिती आहे. आणि जेव्हा तुम्ही डील करायला जाता ग्राहकांबरोबर, म्हणजे मी थर्मॅक्ससारखं उदाहरण देतो, थर्मॅक्स बॉयलर बनवते आणि ते बॉयलर विकण्यासाठी साखर कारखान्यांच्या संचालकांकडे जायला लागतं.
हो.
त्या सगळ्या संचालक ग्रामीण भागात असतात, त्यामुळे तुम्हाला त्यांच्या भाषेशी चांगला संपर्क तुम्हाला साधता येणं आवश्यक आहे.
हं, हं.
तुम्ही एका वेळी किती लोक घेऊन जाणार? निगोशिएशन करायला वेगळा माणूस नेणार, finance चा वेगळा माणूस नेणार, तांत्रिक वेगळा माणूस नेणार, marketing चा वेगळा माणूस नेणार, असे चार पाच लोक तुम्ही जाणार का? कन्फ्युजन होईल. तुम्ही जास्तीत जास्त दोन लोक जाणार. त्यामुळे मला तांत्रिक माहिती परिपूर्ण असली पाहिजे, मला निगोशिएशन करता आलं पाहिजे, मला आर्थिक माहिती आली पाहिजे, मला human resource आलं पाहिजे, कारण ते मी मनुष्याची डील आहे. माझ्याविषयी जर त्यांना विश्वास निर्माण झाला तर माझ्या कंपनीविषयी होईल आणि कंपनीविषयी झाला तर प्रॉडक्टविषयी होईल. त्यामुळे हे सगळं आहे. सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की या सगळ्या व्यवस्थापन कौशल्यामध्ये एकच कौशल्य सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे मनुष्यबळ व्यवस्थापन. आज मी कितीही चांगली डिग्री घेतली आणि कुठल्याही जगातल्या सर्वोच्च विद्यापीठाची डिग्री घेतली आणि एखाद्या डिग्रीच्या चांगल्या मार्कांमुळे, चांगल्या विषयांमुळे मला चांगली नोकरी मिळाली आणि जर त्या सोबत असणारं जे मनुष्यबळ मला मिळणार आहे की ज्यांच्याकडून मला हे सगळं काम करून घ्यायचं आहे ते मला हाताळता आलं नाही तर त्या डिग्रीचा काही उपयोग व्यवहारात होत नाही. आणि finance चा माणूस आहे, म्हणजे आज आपण म्हणतो बिहेवियरल finance सारखे विषय आपण म्हणतो की जोपर्यंत आमच्या ग्राहकांचं आर्थिक बिहेवियर आम्ही समजून घेत नाही तोवर एखादं प्रॉडक्ट जर त्यांच्यासाठी बनवायचं असेल तर ते नीट बनणार नाही. आज मला लोनसारखं एखादं प्रॉडक्ट बनवायचं आहे किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी एखादं प्रॉडक्ट बनवायचं आहे तर ज्या लोकांमध्ये मला ते प्रॉडक्ट घेऊन जायचं आहे त्या लोकांचं आर्थिक बिहेवियर काय आहे, आर्थिक क्षमता काय आहे, स्पेंडिंग क्वालिटी काय आहे, कशा प्रमाणात ते करतात, हे सगळं जर मला लक्षात नाही आलं तर त्या ज्ञानाचा काही उपयोग नाही. त्याचबरोबर marketing मध्ये गेलं तर आपण म्हणतो बिहे कन्झ्युमर बिहेवियर म्हणतो. त्यामुळे कन्झ्युमर कसा बिहेव करतो ह्याचा जर माझा अभ्यास नसेल तर मला ती विपणन कला येणार नाही. human resource मॅनेजमेंटमध्ये रिक्रुटमेंटपासून त्याच्या परफॉर्मन्स अप्रायबल सगळ्या गोष्टी येतात. I T सारखे क्षेत्र आहे, तंत्रज्ञान माझ्याकडे किती खूप असलं तरी तंत्रज्ञान आणि माणूस हँडल याच्यामध्ये फरक आहे. मी जेव्हा एखाद्या कंपनीमध्ये सुरुवातीला नोकरी करायला जातो तेव्हा माझा चॉईस नसतो, माझ्यासोबत काम करणारे सहकारी कोण आहे ते मला माहीत नसतं, माझ्या वरती असणारे माझे जे बॉसेस आहेत त्याचा चॉईस माझा नसतो आणि माझ्या हाताखाली करणाऱ्या कामाचा एक सुरुवातीला ते निश्चितपणे नसतो. त्यामुळे हाताखाली असणारी जी काही माझी टीम आहे त्यांच्याकडनं चांगलं काम करून घेणं, माझ्या सोबत असणाऱ्या लोकांशी सहकार्य ठेवणं आणि माझ्या बॉसेसचे जे उद्दिष्ट आहेत ते पूर्ण करणं, या सगळ्या कला या मनुष्यबळाशी रिलेटेड आहेत किंवा human resource हँडलची आहेत.
आपल्या घरामध्ये सुद्धा, परिवारामध्ये सुद्धा, नातेवाईकांमध्ये सुद्धा आपण जर ह्युमन रिलेशन चांगली असली तर आपला रिलेशन हेल्दी राहतं. त्यामुळे मला काम करताना लक्षात आलं पाहिजे की त्यामागचा जो माणूस आहे तो मशीन नाही आहे.
बरोबर.
आज बरेच वेळा असं लक्षात येतं की कॉम्प्युटर मी वापरतो तो प्रगत होत चाललाय, मोबाईल वापरतो तो फाय जीपर्यंत आलाय, मी कंट्रोल अल्ट डिलीट केलं की मला पाहिजे असलेली गोष्ट माझी परवानगी न असतं तर ताबडतोब डिलीट होऊन जाते, ते मला प्रश्न विचारत नाही. पण मी घरामध्ये समजा हाक मारून माझ्या मुलीला हाक मारली आणि सांगितलं मला पाणी दे, तर ती ऐकेलच असं नाही, कारण ती तिच्या विश्वात असेल, तिचं काहीतरी काम चाललेलं असेल. आणि मग मला अशी सवय लागली की मी एक कमांड दिली की मला न विचारता या सगळ्या गोष्टी घडतात. आणि माणूस शेवटी स्वतंत्र माणूस आहे, व्यक्तिमत्व आहे, त्याच्याशी डील करायला मला त्याच्या पेसनी त्याला समजून घेऊन त्याची आत्ता मानसिक स्थिती काय आहे किंवा तो कुठल्या विचारात आहे हे समजून घेतल्याशिवाय मला पुढे जाता येत नाही. त्यामुळे जगातले सगळ्यात व्यवस्थापक जे यशस्वी आहेत, आयडियल आहेत, उद्योगपती यशस्वी आहेत, त्यांची सगळ्यात महत्त्वाची खासियत आहे ते सोबत असलेल्या माणसाला कसं हँडल करतात आणि तीच त्यांची पॉवर आहे, हे आपण लक्षात घेत नाही. आपल्याला असं वाटतं पगार दिला, चांगल्या सुविधा दिल्या म्हणजे तो माणूस कायम आपल्यासोबत असेल आणि आपल्यासाठी काम करेल, परंतु हे घडत नाही. ठराविक काळानंतर तुमचं आणि त्याचं नातं, तुमचा आणि त्याचा विश्वास आणि एकमेकावरच ट्युनिंग कसं डेव्हलप जातं, त्याच्यावर तुमचं ऑर्गनायझेशन कसं चांगलं चालतं हे लक्षात येतं. त्यामुळे जगातल्या सगळ्या यशस्वी कंपन्यांमध्ये तुम्ही कसं मनुष्यबळ, तुमची टीम कशी हँडल करता हे सगळ्यात महत्त्वाचे. क्रिकेटची टीम दरवेळी जिंकत नाही, कितीही सामर्थ्यशाली असली तरी. त्या दिवशी जर त्याचं ट्युनिंग दुसऱ्या टीमपेक्षा जर चांगला असेल तर शंभर टक्के जिंकते. जर चांगलं नसेल एखाद्या वेळी काही कारणाने तर ती टीम जिंकू शकत नाही.
सर, आता आपण अ, मनुष्यबळ या एक खूप महत्त्वाच्या किंवा इमोशनल इंटेलिजन्स या विषयावरती बोलतोय. तर आता आपल्याकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग हे दोन खूप महत्त्वाचे आणि चर्चेचे विषय अ, झालेले आहेत. तर मॅनेजमेंट स्टडीजमध्ये ह्याचा अ, कसा वापर केला जाऊ शकतो जेणेकरून management studies जे आहे त्याची इम्प्रूव्हमेंट होईल असं तुम्हाला वाटतं?
खरं म्हणजे निर्णायक क्षमता जास्त ॲक्युरेट करण्यासाठी आणि वेळेवर करण्यासाठी या सगळ्या डेटा सायन्सचा तुम्हाला चांगला वापर करता येतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुम्हाला काही गोष्टी समोर येतात, पण त्या गोष्टीचं इंटरप्रिटेशन तुमच्या निर्णयामध्ये कसं करायचं ही शेवटी कला आहे तुमची. आज माझ्यासमोर डेटा आहे, माझ्याकडे एखादा येणारा कस्टमर आहे, त्याची मागची पाच वर्षातली वागणूक माझ्याकडे डेटा स्वरूपात आहे, त्यातले काही सजेशन मला आर्टिफिशियल इंटेलिजन्स मागून मिळत आहेत, पण ते वापरायचं कसं?
हं.
मला नवीन प्रॉडक्ट बनवायचं आहे, नवीन एखादी ॲडव्हर्टाइजमेंट बनवायची आहे, एखादं फीचर ॲड करायचं आहे, शेवटी मी त्या डेटाकडे कसा बघतो आणि माझ्या निर्णयासाठी ते डेटाचा उपयोग कसा करतो, आणि हे सगळं करत असताना डेटा हा शेवटी डेटा आहे. डेटा शंभर टक्के कन्झ्युमर तुमचा प्रेडिक्ट करू शकत नाही तुमचा.
याचा परिणाम असा काय झाला, याच्यामध्ये मला मिळणाऱ्या सुविधा ज्या जनरल होत्या त्या आता पर्सनलाइज व्हायला लागल्यात फक्त.
हं.
म्हणजे आज प्रत्येक कंपनीला त्याचा प्रत्येक ग्राहक तितकाच महत्त्वाचा आहे असा विचार करून काम करायला लागतं.
हं.
मला सिम कार्ड पुरवणारी किंवा मला इंटरनेट पुरवणारी किंवा मला ज्याचं कॉलिंग करणारी माझी जी कंपनी आहे, ज्याचा फोन मी घेतो, त्या कंपनी असं म्हणू शकत आहे की आमच्याकडे लाखो कस्टमर आहेत, एखाद्या वेळी माझं सिम कार्ड बंद होऊ शकतं किंवा एखाद वेळी मला प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण प्रत्येक कस्टमर युनिक आहे, त्याच्या अपेक्षा आहेत, त्यामुळे असं म्हणू शकत नाही. त्यामुळे पूर्वी जे होतं की एक ब्रँड लॉयल्टी होती लोकांकडे, की एखादा ब्रँड वर्षानुवर्ष पिढी टू पिढी लोक घेत होते. आज तसं नाही आहे, पर्याय भरपूर प्रमाणावर उपलब्ध आहेत आणि कस्टमर तुमच्याकडे दुसऱ्यांदा येणार नाही तुमच्याकडनं सेवेमध्ये चूक झाली तर. त्यामुळे प्रत्येक कस्टमरला तेवढीच चांगली सेवा आणि जास्तीत जास्त व्हॅल्यू ॲडिशन दरवेळी मिळाली पाहिजे. आज एखादा ब्रँड आहे, त्यांनी मला सर्व्हिस दिली नाही, मला दुसरे अवेलेबल आहेत, मी परत जाणारच नाही त्याच्याकडे. त्यामुळे अशा तऱ्हेचा, आणि तो कधीच येणार नाही कस्टमर तुम्हाला.
हं.
त्यामुळे या बाबतीमध्ये खूप या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा किंवा डेटा सायन्सचा, मशीन लर्निंगचा उपयोग करून कस्टमरची अनुभव तुमच्याविषयीचा आणि अनुभूती आणि त्यांनी दिलेल्या प्रत्येक फीडबॅकचा सकारात्मक विचार करून तुम्ही त्याच्यापर्यंत जर पोहोचला तर तो कस्टमर तुमच्याकडे राहील. अदरवाईज त्याला बाजारामध्ये अनेक पर्याय उपलब्ध आहेत आणि त्या पर्यायाचा तो सहजपणे स्वीकार करू शकतो.
अगदीच सर. सर, आता याच्या पुढचा प्रश्न असा आहे की आपल्याकडे आता खूप स्टार्टअप्सचा एक बूम आला आहे India मध्ये. तर ते जे स्टार्टअप ओनर्स आहेत किंवा ऑन्टरप्रेनर्स आहेत ते या वेगवेगळ्या विषयांनी थोडेफार चॅलेंजेस फेस करतायत. एकीकडे मनुष्यबळ आपण म्हणतो, एकीकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, एकीकडे आपण कॉम्पिटिशन म्हणतोय आणि एकीकडे त्यांनी जस्ट सुरुवात केली आहे. तर या सगळ्या विविध पैलूंचा विचार करता त्यांनी कुठल्या प्रकारचे मॅनेजमेंटचे धडे शिकावेत किंवा ते इम्प्लिमेंट करावेत असं तुम्हाला वाटतं?
स्टार्टअपच्या बाबतीत काय होतं माहिती का, त्यांची भावनिक गुंतवणूक चांगली असते आणि भावनिक गुंतवणूक जास्त असल्यामुळे व्यावहारिक विचार कमी केला जातो.
हो.
त्यामुळे सगळ्यात काय होतं, त्यांची इमोशनल अटॅचमेंट एखाद्या गोष्टीची झाली किंवा मला जे इमॅजिन झालंय ते कितीही चांगलं असलं तरी जेव्हा तुम्ही प्रोफेशनल सेटअपमध्ये या सगळ्या गोष्टी करायला जाता तेव्हा काही प्रोफेशनल गोष्टी वाचायला लागतात, अभ्यास करायला लागतो, त्याचा विचार करायला लागतो. एका विद्यार्थ्यांच्या टीमनी माझ्या माहितीप्रमाणे शुद्ध खोबरेल तेल कुठेतरी केरळमध्ये किंवा कर्नाटकमध्ये त्यांच्या फील्डमध्ये तयार करून ते पुण्यात आणून विकायचं किंवा मुंबईत आणून विकायचं असा विचार केला होता आणि त्यांचं प्रेझेंटेशन मी पाहिलं एखाद्या कार्यक्रमामध्ये. परंतु त्यांनी हा विचार केला नाही, समजा तेल इथं पुढे येताना त्याच्यामध्ये काही कंटॅमिनेशन झालं तर काय होईल, मी जर ग्राहक आहे, मी ते तेल विकत घेतलं, जरी तिथं शुद्ध असेल ते, मला जर तक्रार करायची असेल त्याचं काय आहे, कोण तक्रार हँडल करेल, त्या विचार त्यांनी केला नव्हता. ते पॅकिंग कसं राहील की जेणेकरून तिथून इथं आल्यानंतर माझं शेल्फ लाईफ किती राहील, स्टोरेज कसं राहील, या सगळ्या गोष्टी आत्ता बाजारामध्ये जे देत आहेत कॉम्पिटिटर, त्याच्यापेक्षा तुमचं प्रॉडक्टचा वापर का करायचा हा विचार करत नाही. आम्ही सगळ्या शुद्ध देऊ शकतो आणि बाजारातले या चार प्रॉडक्टपेक्षा आमचं प्रॉडक्ट चांगलं हे कागदावर पटवून उपयोग नाही, ते ग्राहकाला पटलं पाहिजे. आणि जे काय कायदे आहेत त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे, तुमचं पॅकेजिंगचे नियम असतील, शासनाचे नियम असतील, एम आर पीचे नियम असतील तुमचे, त्याच्यानंतर स्टोरेजचे नियम असतील, हँडलिंगचे नियम असतील, हे सगळे नियम कसे पाळणार आहे मी हाही विचार केला पाहिजे ना. तो विचार भावनिकदृष्ट्या होत नाही. तुम्ही प्रॉडक्ट खूप चांगलं करता, परंतु ते प्रॉडक्ट चांगल्या अवस्थेतच कस्टमरपर्यंत पोहोचलं पाहिजे. यासाठी सुद्धा घडणाऱ्या प्रक्रिया खूप मोठ्या आहेत. त्यात काही कायदेशीर प्रक्रिया आहेत, काही व्यावसायिक प्रक्रिया आहेत. त्या प्रक्रियांकडे प्रायोरिटी दिली जात नाही आणि त्यामुळे चांगले असे उपक्रम असतील ते कन्सेप्टदृष्ट्या खूप चांगलं असतं, ग्राहकाची त्याला पसंती असते, परंतु ते ग्राहकापर्यंत पोहोचत नाहीत. ज्या अपेक्षेने आवश्यक असतात त्या अपेक्षेने पोहोचत नाहीत आणि त्यामुळे यांना अडचण निर्माण होते.
सर, आता ह्याचा अवेअरनेस मॅनेजमेंट स्टडीजच्या प्रोग्राममध्ये किंवा कोर्सेसमध्ये कसा केला जाऊ शकतो किंवा केला जातो का?
खरं तर आपल्याकडं व्यवस्थापन शिक्षण किंवा MBA ची मानसिकताच आहे की त्यांनी कुठल्या तरी मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जाऊन नोकरी करावी. ही आता पुढच्या काळामध्ये बदलती. आता थोडेसे प्रमाणावर विद्यार्थी स्वतःचे व्यवसाय सुरू करू लागलेत. मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गॅप्स असतात.
हो.
एखाद्या विपणनाची गॅप आहे. आपल्याला कोरोनानंतर लक्षात आलं असेल की अनेक ठिकाणी आपल्याला supply chain मॅनेजमेंट मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होऊ शकतं. त्यामुळे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्ही चांगल्या गोष्टी करू शकता. परंतु हे करताना थोडासा पेशन्स लागतो. आज केलं आणि उद्या त्याचे रिझल्ट मिळाले असं होत नाही. विद्यार्थ्यांमध्ये पेशन्स कमी पडतो आणि आत्मविश्वास थोडासा कमी पडतो. तीन चार विद्यार्थी एकत्र आले, एक marketing चा आला, एक finance चा आला, एक एच आरचा आला आणि एक तंत्रज्ञानाचा आला, तर चांगले काही कन्सेप्ट घेऊन ते पुढे जाऊ शकतात. आणि असे अनेक उपक्रम आपण आपल्या भोवताली पाहतो. खरं म्हणजे त्या त्या भागातल्या स्थानिक गरजांची पूर्तता जर तुम्ही स्थानिक लोकांनी एकत्र येऊन केली तर व्यवसायाला खूप स्कोप आहे. आज आपल्याकडे भारतामध्ये काय करतं की एखाद्या ठिकाणी तयार केलेली गोष्ट आपण भारतभर supply chain च्या माध्यमातून पोहोचवतो. त्याच्यापेक्षा एखादं गाव, एखादं शहर किंवा एखादं राज्य लक्षात घेतलं आणि तिथून ती गोष्ट केली तर तुम्हाला ती जास्त सोपी जाणार आहे, किंमत सुद्धा त्याची रिझनेबल राहू शकते. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की आज एखाद्या व्यक्तीच्या दिवसातल्या किंवा एखाद्या कुटुंबातल्या आठवड्यातल्या गरजा लक्षात घेतल्या आणि भारतासारख्या खंडप्राय देशामध्ये जवळजवळ दीडशे कोटीच्या आसपास असलेली लोकसंख्या लक्षात घेतली तर ह्याच्यामध्ये खूप चांगला स्कोप आहे. आपण पुण्यासारख्या शहरामध्ये पाहिलं की किती फूड जॉईंट असले तरी ते भरून वाहतात. त्यामुळे नॉर्मली विकेंडला किंवा बाकी इतर वेळी लोकांना घरी स्वयंपाक करून वेळ घालवण्यापेक्षा त्यांना फॅमिलीबरोबर थोडासा वेळ घालवावा असं वाटतो. त्यामुळे अशा अनेक प्रकारचे फूड टू होम सारख्या कन्सेप्ट घेऊन लोक पुढे आले. फक्त काय होतं आपल्याकडं आरंभशूर आपण बरेच वेळा असतो.
हो.
थोडासा एखादा बिझनेस, आपलं प्रॉडक्ट आवडणं, लोकांपर्यंत पोचणं आणि त्यानंतर त्या व्यवसायाला गती मिळणं, ह्याला थोडासा काळ जावासा लागतो. आज मी सुरू केला, कितीही चांगला असला तरी जोपर्यंत त्याची अनुभूती लोक घेत नाहीत आणि त्याचा फीडबॅक चार लोकांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तो व्यवसाय यशस्वी व्हायला वेळ लागतो. आज जे यशस्वी व्यवसाय आपण म्हणतो, पुना गाडगीळ आहेत किंवा चितळ्यांसारखा उद्योग समूह आहे, त्यांनी टेक्नॉलॉजी स्वीकारली पण त्यांनी क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज केलं नाही. त्यामुळे अत्याधुनिक त्यांची मॉल झाले असतील, अत्याधुनिक त्यांचं पॅकेजिंग झालं असेल, पण मूळ त्यांचं जे प्रॉडक्ट आहे त्याची यू एस पी आहे ती त्यांनी तशीच ठेवली. त्यामुळे हे सगळं करायला त्यांनाही पन्नास साठ शंभर वर्ष द्यावी लागली. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की वर्षभरामध्ये माझा व्यवसाय यशस्वी होईल, तर त्याला वेळ लागू शकतो त्याला. त्यामुळे तो वेळ तुम्ही द्यायला पाहिजे. व्यवसाय माझा म्हणून स्वीकारला पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुमची मानसिक गुंतवणुकीबरोबर वैचारिक गुंतवणूक सुद्धा झाली पाहिजे.
बरोबर सर. सर, आता शेवटचा प्रश्न असा आहे की आपल्याकडे आता विद्यार्थ्यांचे कल खूप बदलत आहेत. म्हणजे आपण कार्यक्रमाचं नावच शोध नवीन वाटांचा ठेवलं आहे त्याच्यासाठी की विद्यार्थी वेगवेगळे करिअर ऑप्शन्स एक्सप्लोअर करून बघण्याचा प्रयत्न करतायत. तर ह्या वेगळ्या वाटा निवडणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तुमचा मोलाचा सल्ला काय असेल?
खरं माझं काय असतं की तुमचं कोअर कॉम्पिटन्सी कुठली असू दे, म्हणजे तुम्ही इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट असा, सायन्स असा, आर्ट्स असा, त्याच्या ॲडिशनली तुम्ही मॅनेजमेंट शिकलात तर तुम्हाला त्याचं ॲप्लिकेशन कसं करायचं हे जास्त चांगलं कळू शकतं, त्यामुळे त्याचा उपयोग करायचा हे चांगलं करू शकतं. आज मुलं डिग्रीच्या नावात जास्त अडकलीत, डिग्रीच्या नावाचं आकर्षण त्यांना जास्त आहे किंवा संस्थेचं आकर्षण त्याला जास्त आहे जिथून जे पदवी घेतात. परंतु तुम्ही पाहिलं असेल यशस्वी झालेली ज्या व्यक्ती आहेत ते असं नाही की सगळ्या शहरातून आलेत, सगळ्या मोठ्या शैक्षणिक संस्थांतून आलेत, छोट्या गावांमध्ये सुद्धा चांगला विचार करून चांगली क्षमता विकसित करून जाणारी मुलं सुद्धा आज यशस्वी होत आहेत. त्यामुळे तुम्ही असा विचार करू नका की कुठे आहात. फक्त तीन गोष्टी तुम्ही, पहिला संवाद, कम्युनिकेशन चांगलं डेव्हलप करू शकता तुमच्या पदवीच्या काळामध्ये किंवा पदव्युत्तर काळामध्ये. दुसरी गोष्ट सहकार्याने काम करायची, टीम बिल्डिंग जी आहे, जे आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये फारसं शिकवलं जात नाही, टीम बिल्डिंग, माणसांना समजून घेऊन त्यांच्याबरोबर काम करण्याची कला ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे क्षमतांचा विकास केला पाहिजे. तुमच्या ज्या मॅनेजरियल कपॅसिटीज आहेत त्याचा विकास केला पाहिजे आणि त्यासाठी सिस्टमॅटिक काम केलं पाहिजे. मग वाचन करा चांगलं, मोठमोठ्या औद्योगिक आस्थापना बघा, चांगल्या लोकांचे लेख वाचा. आपल्याला काय दिसतं, आपल्याला उद्योगपतींची गाडी, त्यांचा बँक बॅलन्स दिसतो किंवा त्यांचं ऐश्वर दिसतं, परंतु हे सगळं घडवण्यामागे जादू झालेली नाही, तर काही सिस्टमॅटिक एफर्ट्स झालेले आहेत, काही प्लॅनिंग झालेलं आहे, काही फेल्युअर्स पण आहेत. आपल्याकडे सगळ्यात पहिली आपल्याकडे भीती मनामध्ये असते की अपयश आलं तर काय होईल आणि समाज काय म्हणेल, घरचे काय म्हणतील, या भीतीने आपण ॲक्शनच करत नाही. तर त्यामुळे तुम्ही जेव्हा पुढे जाल, नवीन वाटा चोखाळाल, तेव्हा त्याच्यात यश अपयश येणारच आहे. तो तुमच्या गोष्टीचा फक्त काय आहे की अपयशाची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून त्याच्यातून शिकणं महत्त्वाचं आहे. आणि जसं जसं तुमची क्षमता वाढत जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढत जाईल, तसे यशाचे साधनं आणि यशाचे नवीन मार्ग तुमच्यासाठी निश्चितपणे ओपन होणार आहे. आज ब्रँडची गरज नाही, तुम्ही स्वतः ब्रँड होऊ शकता.
ज्याला मी म्हणतो ब्रँड मी व्हायला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीने ब्रँड मी व्हायला पाहिजे आणि तुम्ही एवढी क्षमता विकसित करा की तुम्हाला समोरून ऑफर आली पाहिजे की तुम्ही आमच्याकडे जॉईन व्हा आणि आमच्या कंपनीच्या मोठ्या पदावरती तुम्ही काम करा, म्हणजेच तुम्ही निश्चितपणे यशस्वी व्हा.
धन्यवाद सर, आज तुम्ही आमच्याबरोबर एवढा महत्त्वाच्या विषयावरती आणि खूप इन्साइटफुल संवाद साधायला आलात. धन्यवाद.